नाव काय तुमचं?
मी माणिकाळी पळशीचा सरपंच आणि साधारणतः मी बरंच तुमच्या रील्स पाहिल्या. ते काय झालं, मी दीड वर्ष जिम करत होतो आणि जिम करता करता एक साधारणतः सहा महिन्यापूर्वी माझा खांदा दुखायला लागला. बऱ्याच डॉक्टरांच्याकडे गेलो पण काय फरक पडला नाही. मग मी एक मित्र होता माझा, त्याला म्हणला असं असं एक हे म्हणला ते पंचकर्म वगैरे करतात किंवा थेरपी करतात, या ठिकाणी आलो. याच्या अगोदर बी मी आलतो, पण चांगला खांद्याला एवढा फरक पडलाय मला, म्हणजे आता बऱ्यापैकी जवळजवळ साठ सत्तर टक्के आराम वाटतोय. नाहीतर एवढा खांदा दुखत होता, म्हणजे बऱ्याच गोळ्या खाल्या, बऱ्याच डॉक्टरांच्याकडे गेलो, बऱ्याच जणांनी अशा त्या पट्ट्या वगैरे लावल्या, पण काय फरक पडत नव्हता. पण आज मला बऱ्यापैकी चांगला सत्तर ऐंशी टक्के ना खांद्याला मला फरक जाणवतोय. आणि खरोखरच म्हणजे जे मुलं किंवा जी काही माणसं व्यायाम करत असतात किंवा कोणी एखाद्याचा काय लकवा मारला असेल किंवा खरंच तुमच्याकडे मशनी वगैरे एवढ्या भारी भारी आहेत, म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी बघतो की मशनी अशा नाहीत कुणाकडं, आणि त्या मशीनमुळं म्हणजे एवढं होतं की तुमच्या अगदी सगळं म्हणजे माझा म्हणजे खांदा तर दुखत होता, पण खाली पाय वगैरे असं टाचा वगैरे दुखत होता, ते सुद्धा मला अशा रिलॅक्स म्हणजे वाटायला लागल्यात. नक्कीच म्हणजे आराम चांगला वाटतोय. आणि जर खरोखरच जर कोणाला जर अजून असा काही त्रास जर असेल तर नक्कीच या ठिकाणी आपल्या या सेंटरला किंवा त्यांच्या या आरुष आयुर्वेदामध्ये या ठिकाणी पंचकर्मामध्ये परत या ठिकाणी भेट द्या. ज्याला कोणाला मणक्याचा त्रास असेल, कोणाला काय मणक्यामध्ये गॅप असेल, कोणाला काय हात वळत असेल किंवा काय होत असेल, त्यांनी नक्की इथं आरुष पंचकर्मामध्ये भेट द्यावी. Baramati M I D C road एक साधारणतः अं, सहयोग सोसायटीपासून अगदी जवळ आहे.
Thank you.